मुंबईच्या सिडकोतील शुभम पार्क अपार्टमेंटमध्ये राहणारी सहा वर्षीय दिया ही आई पाणी भरत असताना खेळत होती. या दरम्यान तिला अचानक उलट्या सुरू झाल्या. आईनं विचारपूस केल्यानंतर तिनं नाणं गिळल्याचं सांगितलं. त्यामुळे घरात एकच हाहाकार माजला. वडील कामावर असल्यानं शेजाऱ्यांनी मदत करत तिला तातडीनं जवळच्या खाजगी रुग्णालयात नेले. एक्सरेमध्ये तिच्या पोटात नाणे असल्याचं स्पष्ट झालं. डॉक्टरांनी नाणे काढण्यासाठी अव्वाच्या सव्वा रुपयांचा खर्च येईल असं सांगितलं. हातावर पोट असणाऱ्या कुटुंबासाठी ही रक्कम अशक्यप्राय होती. निराश होऊन कुटुंबियांनी तिला घरी आणले. सध्या घरगुती उपचार सुरू असले तरी मुलीची प्रकृती चिंताजनक आहे. नाणे पोटात असल्यानं मुलीचा जीव धोक्यात असून समाजाकडून मदतीचं आवाहन केलंय. कुटुंबियांनी समाजाकडून आर्थिक मदतीची याचना केली आहे. या घटनेची माहिती मिळताच मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांनी कुटुंबियांशी संपर्क साधला आणि दियाला उपचार करून देण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. यामुळे दियाच्या कुटुंबियांना धीर मिळालाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.